दोनशे एकोणपन्नास Solapur शहर मध्य मतदारसंघाच्या तीनशे चार मतदान केंद्रावरती पोलिंग पार्टीज जाण्यासाठी सज्ज आहेत. सर्व प्रकारचं साहित्य त्या त्या मतदान केंद्रनिहाय, त्या झोननिहाय आम्ही अरेंज केलेलं आहे. ई व्ही एमचं स्ट्रॉंग रूम सकाळी उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये उघडल्यानंतर या ठिकाणी सर्व पोलिंग स्टाफ यांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. यापूर्वी तीन ट्रेनिंग झालेल्या आहेत. याशिवाय आता कुणाला जर शंका असतील ई व्ही एमबद्दल, त्याबाबतही आम्ही एक हेल्प डेस्क आणि ई व्ही एम ट्रेनिंगच्या मशीन्स ठेवलेल्या आहेत. तिथं मास्टर ट्रेनर ठेवलेले आहेत. या ठिकाणी पोलिंग स्टाफच्या हेल्थच्याबद्दल काही इश्यूज निर्माण झाले तर वैद्यकीय पथकही आहे. पोलिंग पथकांना आपले मतदान पथकं, मतदान केंद्र समजण्यासाठी डिजिटल बोर्ड, त्यांना कुठल्या टेबलवरनं साहित्य घ्यायचं आहे याचा मोठा डिजिटल बोर्ड आणि टेबलवरती त्या प्रकारचे चार्ट, याशिवाय कोणत्या मार्गाने, कोणत्या वाहनाने त्यांना आपल्या मतदान केंद्रावर पोचायचे आहे त्याबाबतची माहिती दर्शवणारे फलक, सर्व प्रकारची अरेंज अरेंजमेंट मतदान साहित्य स्वीकृती व वाटप केंद्रावरती करण्यात आलेले आहे.
आपल्या अतिशय खास क्षणांच्या साड्या खरेदीसाठी लाहोटी सारीज घेऊन आले आहेत विशेष विवाह कलेक्शन. नवरीसाठी खास डिझायनर काठपदर साड्या, नाविन्य कांजीवरम सिल्क साड्या, अनोखी पैठणी साडी, भारदस्त साऊथ इंडियन व पट्टू साड्या, प्युअर सिल्क साड्या आणि आरी वर्क ब्लाऊज साड्या, तसंच रुखवत स्पेशल कलेक्शन साड्या. लाहोटी सारीज, चाटी गल्ली, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, Solapur.
लोकांची जेवणाची व्यवस्था जाताना येथेच केलेली आहे. याशिवाय मतदान केंद्रावर गेल्यानंतर तीन किचनमधून आणि नऊ वाहनांमधून साधारणतः छत्तीस कर्मचारी आणि काही नियंत्रक अधिकारी यांच्या सुपरविजन खाली त्यांना जेवणाच्या वाटपाचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. पिण्याचं पाणी आम्ही सर्व मतदान पथकांना मतदान केंद्रावर पोहोचवणार आहोत. मतदान केंद्रावरती ज्या ठिकाणी लाईन करण्यासाठी जागा नाही, जिथं चार आणि पाच पेक्षा मतदान केंद्र जास्त आहेत, अशा अठ्ठेचाळीस लोकेशनला आम्ही पेंडॉल आवश्यक तेवढे आकाराचे पेंडॉल उभा केलेले आहेत. तिथं बसण्यासाठी बेंचेस टाकण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, लाईन अरेंजमेंटच्या सूचना दिलेल्या आहेत, स्वयंसेवक नेमलेले आहेत. सक्षम ॲपमधून जे लोक, दिव्यांग लोक आम्हाला वाहनांची मागणी केलेली आहेत, त्याबाबत आम्ही चार ऑटो रिक्षा, वीस व्हीलचेअर्स, पाच रिझर्व्ह व्हीलचेअर्स या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. स्वयंसेवकाची नियुक्ती झालेली आहे. आशा वर्कर हिरकणी कक्षासाठी त्या ठिकाणी अपॉइंट केलेले आहेत. B L O voters assistant बूथमध्ये ज्या मतदारांना एकाच लोकेशनला जास्त मतदान केंद्र असल्यामुळं कोणतं मतदान केंद्र त्यांना शोध घेण्याचा अडचण निर्माण होईल, त्या ठिकाणी वोटर्स असिस्टंट बूथ आम्ही बी एल ओच्या साहाय्यानं उभा केलेले आहेत. सर्व प्रकारची तयारी झालेली आहे. याशिवाय काही news, fake narrative E V M बाबत आणि या प्रक्रियेबाबत काही एलिमेंटमधनं पसरताना सुद्धा दिसतायत. आम्ही उमेदवारांनाही पत्र व्यवहार केलेला आहे की तुमचे एजंट लोकांना एकूण झालेले मतदान जे मशीनवर क्लोज बटन दाबून मतदान क्लोज केलं जातंय पूर्ण मतदान झाल्यावर, त्यावेळेला सतराशे तुमच्या एजंट लोकांनी स्वतः झालेलं मतदान किती आहे क्लोज बटन दाबल्यावर एकूण मशीनवर दिसणारं मतदान आणि त्या पेपरवर लिहिलेलं मतदान दोन्ही आकडा एकच आहे का हे बघून तुम्हीही सतराशे एजंट लोकांना ताब्यात घेण्याबाबत सूचना द्याव्यात असंही कळवलेलं आहे. त्यामुळं आम्ही सर्व प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्याचे आम्ही जे काय आयोगाच्या गाईडलाईन आहेत त्या पाळत आहोत. एवढंच मी सर्वांना सांगू इच्छितो.
स्वीप ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या मतदारांपर्यंत पोहोचलेलो आहोत. कादर शेख, श्रीयुत कादर शेख यांची प-, टीम स्वीप ॲक्टिव्हिटीजमध्ये विविध विभागामध्ये मतदार जागृतीचं काम करत आहे, त्यांनी केलेलं आहे. सायकल रॅली असेल, रांगोळी काढणं असेल, म-, कला पथकाच्या माध्यमातून जिथं मतदान टक्केवारी कमी आहे तिथं सर्व लोकांची मतदारांची जागृती असेल, या सर्व बाबी आम्ही मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी सुद्धा प्रयत्न केलेला आहे.